नातेसंबंधाला दोनच गोष्टी मारक आहेत, म्हणजे अपेक्षा आणि आग्रह. नवरा आग्रही असतो कधी कधी, मी सांगतो तसंच केलं पाहिजे, मी सांगेन तेव्हा तू सगळं केलं पाहिजे. हे आग्रह नाही आवडत कोणाला. हल्लीच्या मुलींना तर मुळीच आवडत नाही, कारण ते स्वतः शिकलेले आहेत, त्यावेळे त्याच्याएवढे शिकलेले आहेत, त्याच्याएवढेच कमवत आहेत, त्यांना ते आवडत नाही. मग म्हणून हे जर नातं टिकवायचं असेल, आग्रह अपेक्षा असता कामा नये आणि तडजोड असली पाहिजे. तडजोड शब्द म्हणतात ना, खूप मोठा आहे. तडजोड म्हणजे काय मला विचारलं कोणी तर मी काय सांगितलं, कधी तुझं खरं कधी माझं खरं. नेहमीच माझं खरं म्हणशील तर तुझं नाही खरं.
हो, अच्छा. <laughs>
याचा अर्थ काय आहे, अरे कधीतरी तिच्या मनाप्रमाणे तू कर, तिचं खरं म्हण चल. कधी कधी आपल्या मनाप्रमाणे कर, कारण कधी तू दहा वेळा तिच्याप्रमाणे केलं की ती अकरा वेळा हो म्हणते, बरोबर की नाही? तेवढं तर सामंजस्य असतंच ना सगळ्यांकडे. म्हणून असं जर वागलं ना आपण तर त्याच्यातनं आग्रही वृत्ती येत नाही. आग्रही वृत्ती झाली की माझ्याच मनासारखं व्हायला पाहिजे. तू आता आमच्या घरात आली म्हणजे आमचेच रिच्युअल्स तू पाळले पाहिजे, आम्ही जे करतो आमच्या घरामध्ये तसंच केलं पाहिजे तू, असं नाही चालणार.
हं. हं.
ती एक मुलगी आहे, ती सगळं सोडून तुझ्याकडे आली आहे, तर तिचा मान सन्मान तिला आपल्यामध्ये आणताना तिचे पण काय आवडीनिवडी आपण आपण केल्या पाहिजे, ह्याला खूप महत्त्व असतं. आणि ते बहुतेक घरामध्ये होत नाही. तू मुलगी इथे आणली ना तर आमच्याप्रमाणे ते वागलं पाहिजे. का म्हणून वागलं पाहिजे आपल्याप्रमाणे? ती आतापर्यंत एवढं तिने आयुष्य काढलं आपल्या आईवडिलांकडे, तिने तिचे पण काही आवडी निर्माण झाले आहेत, तिचे पण काही विचार असतात की नाही. सगळ्यांना रिस्पेक्ट देता आला पाहिजे आपल्याला. एवढं जर सामंजस्य ठेवलं ना तर नातेसंबंध टिकून राहतात.